बाबा नाव घेतलं तरी एक अंगामध्ये वेगळ्या प्रकारची स्फूर्ती निर्माण होते. एक राजे होऊन गेले, उभं स्वराज्य आम्हाला दिलं गड्या. निजामशहा राज्य करायचा त्या राज्याला निजामशाही म्हणायचे, आदिलशहा राज्य करायचं त्या राज्याला आदिलशाही म्हणायचे, मुघल राज्य करायचे त्या राज्याला मुघलशाही म्हणायचे. पण माझे छत्रपती शिवबाराजे ज्या राज्यामध्ये राज्य करायचे त्या राज्याला मात्र स्वराज्य असं म्हणायचे, स्वराज्य असं म्हणायचे. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. टाळी वाजवा, टाळी वाजवा. हा शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. टाळी वाजवा, टाळी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडविण्यासाठी. आई जिजाई आई शिवाई, आई जिजाई आई शिवाई, आशीर्वाद हो पाठी, राय आशीर्वाद हो पाठी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, दैवत छत्रपती.